आजही आठवतो तो शाळेचा पहिला दिवस, जेथे मला पहिले गुरु लाभले ते म्हणजे बिदे सर. बिदे सर म्हणजे अतिशय शांत आणि प्रेमळ स्वभावाचे. बिदे सर हे मला इयत्ता चौथीपर्यंत शिकवण्यासाठी होते. त्यांनी अतिशय सुंदर रीतीने ज्ञानदान केले. त्यानंतर आले खडताळे सर. मला आजही आठवतो तो दिवस. या शाळेत जो हिटलरसारखा दबदबा शाळेत ज्याचा होता ते म्हणजे खडताळे सर. त्यांचे नाव ऐकले तरी पूर्ण आम्ही गर् गर्भगळीत होतो, कारण त्यांचा आवाज आणि त्यांची मूर्ती पाहिली की आम्हाला भीती वाटायची. परंतु फणस जशी वरून काटेरी असत, मधी गोड गरेदार, तसे ते खडताळे सर. त्यांचा पण मला घडवण्यास फार मोलाचा वाटा आहे. त्यानंतर शिंदे टीचर यांचाही स्वभाव छान, यांनीही आम्हाला छान शिकवले. जिथे चूक झाली ती चूक टीचर दाखवून देत असत. तसेच Dumre sir, Gotekar sir, Pimple sir, Kansar sir, Gambhire sir, तसेच अनारे सर अनारसे सर व माळी सर या सर्वांनी अतिशय छान पद्धतीने मार्गदर्शक केले, शिका शिकव शिकवले. यांनी सर्वांनी आपल्याला मोलाचे ज्ञान दिले. याबद्दल मी माझ्या या सर्व गुरुजनांचे आभार मानतो.